कोपरगाव तालुक्यातील टाकळी येथील तांबोळी वस्ती येथे राहणाऱ्या सादिया पापाभाई तांबोळी हिची महाराष्ट्र वनविभागात कोल्हापूर वनविभागामध्ये वनरक्षकपदी निवड झाली असून तिने पहिल्याच प्रयत्नामध्ये हे यश संपादन केल्याने टाकळी गावच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे. कुटुंबाची आर्थिक परिस्थिती हलाखीची असताना सादियाने मिळवलेल्या या यशाबद्दल सर्वत्र तिचे कौतुक होत असून नागरिकांच्या वतीने तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला जात आहे. सादिया पापाभाई तांबोळी हिने कठोर परिश्रम करत जिद्द आणि चिकाटीने गरीब परिस्थितीशी दोन हात करत हे यश मिळवले आहे. आई व वडिलांनी लोकांच्या शेतात मोलमजुरी करत आपल्या मुलांना अतिशय कष्ट घेत शिकवले. तिच्या या निवडीमुळे टाकळी कोपरगाव पंचक्रोशीतून तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत असून सर्वत्र कौतुक होत असून तिचा या यशाबद्दल टाकळी ग्रामस्थांनी सन्मान करत शुभेच्छा दिल्या. तसेच आमदार आशुतोष काळे यांनी देखील सत्कार केला आहे आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहे.